नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजच्या आपल्या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उन्हाळी टोमॅटो लागवड, अर्थात फेब्रुवारी आणि मार्चमधील आपले टोमॅटो लागवड, त्यामधील रोपांची निवड, रोपांचं वय, त्याचबरोबर पूर्व मशागत या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. साधारण ही लागवड आपल्याला पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान आपल्याला लागवड करून घेणं अत्यंत फायदेशीर असणार आहे. त्यात आपल्याला सर्वात पहिला मुद्दा येतो आपल्याला दर्जेदार उत्पादन, त्याचबरोबर आपल्या झाडांचं आयुष्य आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारे झाडं सुदृढ आणि चांगल्या प्रकारे झाडांचं आयुष्य कसं वाढेल या संदर्भामध्ये आपल्याला पहिले त्याच्यामध्ये नर्सरीची निवड करणं हा मुद्दा आपल्याला सर्वात महत्त्वाचा असणार आहे. झाडांचं आयुष्य, त्यांचं रोगप्रतिकारशक्ती, त्याचबरोबर सक्षम पद्धतीनं चांगल्या प्रकारे दर्जेदार उत्पादन देण्या इतपत आपल्याला चांगल्या प्रकारे विश्वासू नर्सरींची निवड करणं या संदर्भातली माहिती अत्यंत घेणं गरजेची आहे. त्यात पहिला मुद्दा जो निरीक्षणातून आला, बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच वेळेस शेतकरी विश्वासानं काही गोष्टी करत असतो, त्या ठिकाणी नर्सरींच्या माध्यमातून सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते. त्याच्यामध्ये कमी कालावधीमध्ये लवकरात लवकर कसे रोप तयार केले जातील त्या संदर्भात बऱ्याच प्रकारे वाढ नियंत्रकाचा वापर करून, म्हणजे तिथं सर्रास नर्सरीकडनं आता गेल्या दोन तीन वर्षापासून हे निदर्शनात आले की सर्रास नर्सरीवाले शेतकऱ्यांची छोट्याशा पैशांच्या हव्यासापोटी शेतकऱ्यांची फसवणूक करतात. त्यामध्ये कमीत कमी कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे रोप दिसावं, पानांचा रफनेसपणा चांगला असावा, त्याचबरोबर जास्त काळ किंवा जास्त दिवस रोप टिकावं त्यासाठी वाढ नियंत्रकाचा वापर करणं, वेगवेगळ्या वाढ नियंत्रकाचा वापर करणं, परिणामी विश्वासानं कुठेतरी शेतकरी आपल्या वर्षभराचं पीक असेल किंवा सीझन जो महत्त्वाचा असतो प्रत्येक शेतकऱ्याला, तो सीझन लक्षात घेऊन किंवा आर्थिक दुर्बलता, आपल्या परिवाराची आर्थिक दुर्बलता सुधारवण्यासाठी प्रत्येक शेतकरी हा प्रामाणिक प्रयत्न करत असतो आणि कुठेतरी एक नर्सरीवाल्याकडे किंवा जो रोप तयार करतो त्यांच्याकडे विश्वासानं ही गोष्ट रोपांच्या बाबतीत ॲक्सेप्ट करत असतो. त्याचे दुष्परिणाम ह्या दोन तीन वर्षामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये दिसून आले. परिणामी चांगला बाजारभाव असताना शेतकऱ्यांना बरेचसे तोटे सहन करावे लागले. आर्थिक संकट किंवा आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे त्याच्यामधून त्रासदायक शेतकऱ्यांना ठरली गेली. हे केवळ नर्सरीमधील जे चुकीच्या पद्धतीनं जर ट्रीटमेंट केली गेली तर शंभर टक्के तिथं त्रास शेतकऱ्यांनाच नाहीच, चांगले नर्सरीवाले जे काम करतात त्यांना पण हे त्रासदायक आहे. जे रोपाचं बाळसं असतं किंवा जो रोप घडण्यासाठी जी प्रक्रिया असते किंवा जो कालावधी असतो तो बाळसं, तो कालावधी हे नर्सरीवाल्यांकडनं ह्या छोट्याशा चुकांमुळं पूर्ण झाडाचं जीवनचक्र किंवा झाडाचं आयुष्य पूर्ण खराब होतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे नर्सरी हा प्रकार रोपाच्या उगवणीपासून तर लागवडीपर्यंत चांगल्या प्रकारे त्याचं संगोपन व्हावं, त्याचं बालपण चांगल्या पद्धतीनं घडावं, म्हणजे थोडक्यात त्याच्यावरती चांगल्या प्रकारे बालसंस्कार आपल्या भाषेमध्ये जर म्हणायचं झालं तर बालसंस्कार चांगले घडावेत त्या दृष्टीने या नर्सरीमध्ये रोपं तयार केली जातात. त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीचे वेळोवेळी काळजी घेऊन ते रोपं तयार केले जातात. ती खरी नर्सरी, तो खरा विश्वास आणि ते खरं शेतकऱ्यांचं प्रामाणिक नर्सरींनी काम केलेले शेतकऱ्यांचा ते उत्पादनामधील ते शेतकऱ्यांचं यश. त्याच्यामुळं प्रत्येक नर्सरीवाल्यांना एक कळकळीची विनंती आहे, अनमॅच्युअर कालावधीमध्ये म्हणजे थोडक्यात बालपणामध्ये किंवा लहान वयामध्ये रोपांना मॅच्युरिटी आणण्यासाठी कोणत्याही प्रकारे केमिकलचा वापर करून झाडाला त्याचं जीवनचक्र किंवा त्याचा कालावधी तो डिस्टर्ब करू नका. ते उत्पादनक्षम चांगल्या प्रकारे कसं होईल त्याच्यासाठी तुम्ही शंभर टक्के अट्टहासानं चांगल्या प्रकारे प्रामाणिक काम करा. कदाचित दहा टक्के नर्सरीवाल्यांमुळं बाकीच्या चांगले काम करणाऱ्यांना हा त्रास सर्वात जास्त होतो. त्यामध्ये शेतकऱ्यांना एक प्रामाणिक सांगणं आहे, जर सातत्याने जर नर्सरीमधून जर तुमचं जर फसवणूक होत असेल तर तुम्ही घरगुती रोपं तयार करा. त्या संदर्भातल्या जर कमेंट चांगले आल्याच घरगुती रोपं तयार करण्यासंदर्भात तर शंभर टक्के त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. काय झालं आहे, आपल्याला वेळ नसल्यामुळं म्हणजे शेतकऱ्यांना वेळ नसल्यामुळं कुठेतरी संगोपनसाठी आपण रोपं नर्सरीमध्ये तयार करायला देतो. त्याकरता आपण जर थोडा वेळ आपण स्वतःहून जर आपल्या चांगल्या प्रकारे उत्पादन व्हावं, त्या पद्धतीने आपल्याला विश्वासानं रोप तयार व्हावं, त्या हिशोबाने आपण स्वतः जर घरगुती जर चांगल्या प्रकारे काळजी घेऊन जर रोपे तयार केले तर शंभर टक्के नर्सरीवाल्यांपेक्षा आपण स्वतः चांगले रोपं तयार करू शकतो. इथून मागे जर सहा सात वर्षापूर्वी जर पाठीमागे गेलं तर सुंदर असे रोपं शेतकरी तयार करत होते, पण कालावधी किंवा आपल्याकडे वेळ नाही ह्या मानसिकतेने आपण नर्सरीचा आधार घेतलेला आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे उत्तम आणि चांगली काम करणारी नर्सरी यांची निवड करणं हा पहिला मुद्दा आपल्याला खूप समजून घेणं गरजेचं आहे. सर्व मूळ आपल्या उत्पादनाचं मूळ जे आहे ते म्हणजे फक्त रोप आहे. ते रोप जर आपलं चांगलं जर झालं तर शंभर टक्के आपल्याला पुढं सोपं जाणार आहे किंवा उत्पादन आपल्या चांगल्या पद्धतीने घेता येणार आहे. ही काळजी सर्व शेतकऱ्यांनी घेणं गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा जो मुद्दा येतो, रोपाचे वय तपासणं गरजेचं आहे. रोपाचे वय साधारण पंचवीस ते तीस दिवसाचे असणं गरजेचं आहे. ते लागवडीसाठी अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारे असणार आहेत. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे, रोपाचे पानं लुसलुसीत असावीत. अर्थात त्याच्यावरती कोणत्या प्रकारे वाढ नियंत्रकाचा वापर झालेला नसावा, हे रोपं शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांना त्या संदर्भात अनुभव पण आला आहे, ती गोष्ट समजून घेत चला. त्याचबरोबर आपल्याला जे रोपं लावायचे ते जास्त वाढलेलं नसावं, कमी कालावधीमध्ये, म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये की शेतकरी भाषेत सांगायचं झालं तर रोप सायवडलेलं नसावं, म्हणजे त्याची उंची जास्त नसावी. दहा सेंटीमीटर ते जास्तीत जास्त पंधरा सेंटीमीटर. थोडक्यात खोडाची उंची जास्त असेल तर जाडी शंभर टक्के खोडाची बारीक असते. परिणामी लागवडीनंतर दोन दिवसामध्ये ते पूर्ण रोप मरून जातं.
आणि ह्या कालावधीमध्ये असं खोड चांगल्या प्रकारे तग धरत नाही या वातावरणामध्ये, त्याच्यामुळं वाढलेलं रोप नसावं, खोडाची जाडी योग्य असावी, अर्थात खोडाचा रंग हिरवट भुरकट नसावा, ही समजून घेणं खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतरचा जो मुद्दा येतो तो म्हणजे झाडावरती किंवा त्या पानांवरती कोणत्याही प्रकारे कीड रोग यांचा प्रादुर्भाव नसावा, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे अन्नद्रव्यांची कमतरता नसावी, हे लक्षणं बघून घेणं गरजेचे राहतील. प्रत्येक नर्सरीमध्ये किंवा प्रत्येक शेतकऱ्यांना ही गोष्ट समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मुळांची अतिरिक्त वाढ झालेली नसावी, अर्थात रोप ठेंगणं असावं किंवा जास्त दिवस किंवा जास्त वाढू नये त्याकरता वाढ नियंत्रक वापरून मुळांची संख्या वाढली जाते, रोप छोटं दिसतं, परिणामी त्या ट्रेमध्ये मुळांची वाढ अतिरिक्त होते, तिथं त्या ट्रेमध्ये मुळांची गुंडाळ तयार होते, थोडक्यात आपल्या भाषेमध्ये चुंबळ तयार होते, परिणामी ते लागवडीनंतर सर्वात जास्त त्रासदायक असतं. ज्यावेळेस असे रोपं चुंबळ झालेल्या मुळ्यांची रोपं जर आपण लागवड केली तर त्याच्यावरती सर्वात जास्त रोगाचा असेल, किडीचा असेल, त्याचबरोबर उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होते. याच झाडांवरती किंवा याच रोपटावरती नंतर व्हायरसचं सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये लक्षणं दिसून येतात. आणि दुसरी गोष्ट, जे आपल्याला अपेक्षित उत्पादन असतं, फुलधारणा असेल, फलधारणा असेल किंवा साईज असेल, ही आपल्याला अपेक्षित मिळत नाही आणि आपल्याला सर्वात जास्त उत्पादनामध्ये घट आपल्याला अनुभवायला मिळते. त्याकरता लागवड करताना किंवा रोप निवडताना पंचवीस ते तीस दिवसाच्या पुढचे नर्सरीमधून निवड करायची नाही, जेणेकरून लागवडीनंतर आपल्याला अशा वेगवेगळ्या विकृती आपल्या प्लॉटवरती किंवा आपल्या झाडांवरती दिसणार नाही. ही शेतकऱ्यांना प्राथमिक स्वरूपामध्ये काळजी घेणं खूप गरजेची आहे. त्याकरता विश्वासू जी नर्सरी आहे त्यावरती आपण विश्वास ठेवून चांगल्या प्रकारे रोपाची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे. हे सर्व जर लक्षणं रोप निवडताना जर शेत प्रत्येक शेतकऱ्यानं जर काळजी घेतली तर दर्जेदार उत्पादन आणि झाडातलं आयुष्य, थोडक्यात कीड रोग आणि विविध विकृत्यांपासून आपल्याला प्लॉटचं संरक्षण होईल किंवा लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्केटमधील जो बाजारभाव असेल त्या बाजारभावामध्ये आपल्याला दर्जेदार माल आपला पोहोचवता येईल किंवा देता येईल. या संदर्भामध्ये ही शेतकऱ्यांना काळजी घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जमिनीची मशागत, जी म्हणतो आपण पूर्वनियोजन किंवा पूर्व मशागत जमिनीची कशी असली गेली पाहिजे. जमिनीची पूर्व मशागत अत्यंत काटेकोरपणे किंवा चांगल्या प्रकारे होणं गरजेचे आहे. साधारण टोमॅटो लागवडीच्या दीड ते दोन महिने पूर्वी म्हणजे अगोदर आपल्याला जमिनीची मशागत अत्यंत चांगल्या प्रकारे करून घेणं गरजेचे आहे. जुने लोक नेहमी म्हणायचे का आपल्याला जे पीक घ्यायचं आहे किंवा जे उत्पादन घ्यायचं आहे त्याच्यासाठी एक पीक काढणीनंतर दुसरे पीक लागवडीपर्यंत मधला जो मशागतीचा कालावधी तो दोन महिन्याचा असावा, जेणेकरून त्या जमिनीला फूल पोत असेल किंवा त्या जमिनीची गुणवत्ता असेल चांगल्या प्रकारे सुधारते आणि पुढील जे उत्पादन आपण जे घेणार किंवा जे पीक घेणार ते चांगल्या प्रकारे जोमाने वाढणार, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे दर्जेदार आणि क्वालिटीचा माल तयार होणार.
अशी कन्सेप्ट जुन्या लोकांची असायची. त्याच्यामुळे जुने लोक असेल किंवा आपले पूर्वज असेल किंवा आपले आजोबा असेल, शंभर टक्के मशागतीवरती सर्वात जास्त लक्ष देत दिलं. त्याच्यामध्ये दोन्ही पिकांमधील जी मशागत असेल तर तो वेळ जास्त असायचा. त्या वेळेमध्ये सर्वात चांगल्या प्रकारे मशागत ते करून घ्यायचे. परिणामी जे पुढील जे पीक करायचे त्याच्यासाठी चांगल्या प्रकारे दर्जेदार उत्पादन घेत असायचे. तीच कन्सेप्ट आपल्याला प्रत्येकाला समजून घेणं गरजेचे. सध्या उत्पादनाच्या नादामध्ये आपण मशागतीला वेळच देत नाही. रोटरवेटर मारल्यानंतर पहिलं पीक काढलं, आठ दिवसानंतर लगेच दुसरी लागवड करून मोकळं होतं. ही कन्सेप्ट असल्यामुळं आपलं उत्पादन घटलं, उत्पादनाचा दर्जा घटला. परिणामी जो मार्केटमध्ये जो बाजारभाव आपल्याला अपेक्षित असतो तो मिळत नाही आणि तिथं सर्वात जास्त नुकसान आपलं होत असतं. रोपांची लागवड असेल, रोपांची लागवड ते वीस दिवसापर्यंतचे जे कामगती असेल, आळवणी असेल, फवारणी असेल, या संदर्भातली माहिती आम्ही नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. आम्ही त्या शंकेचं निरसन व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.